बातमी नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यातील व्हायरल व्हिडिओची सध्या चर्चा आहे. पहलगाम घटनेनंतर व्हिडिओ व्हायरल झालाय. दोन गटात वादावादी झाल्याचं या व्हिडिओत दिसतंय. पहलगाम घटनेचे पडसाद आता तीव्र असताना नालासोपाऱ्यातील व्हायरल व्हिडिओची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. पाकिस्तानचा झेंडा वापरत असल्याबद्दल काही नागरिकांकडून विचारणा करण्यात आली. अशात धर्माचा झेंडा असल्याचं दुसऱ्या गटाकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र वाद वाढत असतानाच थेट पाकिस्तानला आम्ही सपोर्ट करतो म्हणत दोन्ही गटात वादावादी झाली. भाजपा युवा मोर्चाचे सचिव अशोक शेळके यांच्याकडून व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय.
पाकिस्तान का झंडा लगाया था.
मोहम्मदन का नाम खराब कर रहे।
पाकिस्तान का झंडा लगाने के बाद में बोलते हैं धर्म धर्म के नाम पे बोलते हैं हमारे धर्म का है. हाँ
ये हम लोग सपोर्ट करते हैं. क्या सपोर्ट करेगा सपोर्ट? ये तू क्या करेगा? रुक तो तू, रुक तू, रुक।
हाँ, ठीक है, हाँ
वो तो होने ही वाला है, तू क्या सोच रहा है?
ठीक है.
तेरे को क्या लग रहा है? वो होने ही वाला है. करके देख क्या, अभी वो तमाशा होने ही वाला है वहाँ पे. वो तभी देखा नहीं क्या?
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे. जयराज, नालासोपाऱ्यातील ह्या व्हायरल व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय आहे आणि दुसरं म्हणजे या व्हिडिओत जो तरुण आहे त्याने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आम्ही पाकिस्तानला सपोर्ट करतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच नक्कीच प्रज्ञा, आपण पाहू शकत असाल का हा नालासोपाऱ्यातील हा व्हायरल जो व्हिडिओ जो आहे ते भाजपचे जिल्हा सचिव वसई विरार जिल्हा सचिव अशोक शेळके यांनी हा व्हायरल केलेला आहे. आणि एकूणच या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत असाल का कशा प्रकारे दोन गटामध्ये हा वादावादी सुरू झालेली होती. एकूणच पाहायला गेलं तर पूर्ण ती घटना जी आहे ती नालासोपाऱ्यामधील घटना आहे आणि नालासोपाऱ्यामध्ये एक तरुण जो आहे ते आपल्या गाडीवरती पाकिस्तानी झेंडा लावून फिरत होता आणि त्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्या तरुणाला विचारपूस केली असता दोघांमध्ये वादावादी सुरू झाली आणि त्या व्हिडिओमध्ये आपण ऐकू शकत असाल, पाहू शकत असाल का कशा प्रकारे तो तरुण जो आहे तो म्हणतोय की आम्ही पाकिस्तानला सपोर्ट करतो म्हणून आम्ही हा झेंडा लावलेला नाही. एकूणच पाहायला गेलं तर पहलगाम मधल्या घटनेनंतर एकूणच पूर्णतः ज्या प्रकारे वातावरण जे शिथिल झालेलं आहे आपण पाहू शकत असाल का प्रज्ञा, एकूण या पूर्णतः प्रकारामध्ये ह्या ज्या व्हायरल व्हिडिओने जोर धरलेला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद जयराज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.